श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ही एक वस्तू आणि सलग पंधरा दिवस फक्त टाकायची आहे की ज्यामुळे आपण गोरे दिसू लागाल आणि चेहरा देखील तजेलदार बनतो. शरीरावरील ज्या काही सुरतुक्या असतील त्या देखील गायब या होत असतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन वस्तू सांगणार आहे. दोन्हीपैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही शरीरासाठी वापरायची आहे की ज्यामुळे शरीरावरच्या संपूर्ण सुरतुक्या ज्या आहेत त्या पूर्णपणे नाहीशा होतात. मग त्या चेहऱ्यावरती असो किंवा हातावरती असो, पायांवरती असो किंवा संपूर्ण शरीरावरती असो, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे की अशा कोणत्या आहेत या दोन वस्तू की ज्या आपण सातत्याने लावल्या, आपण सलग जर पंधरा दिवस याचा वापर केला तर याचा जो रिझल्ट आहे तो अतिशय म्हणजे अतिशय चांगला हा भेटतोच भेटतो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला पोचेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मी कधीही मिस करणार नाहीत. तर बघा, आपल्या शरीराचा भाग सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे ती म्हणजे त्वचा. आपली त्वचा जर सुटुकलेली असेल तर आपल्याला प्रत्येक वेळी आत्मविश्वासाची कमतरता भासते. पूर्ण कॉन्फिडन्स जो आपण म्हणतो तो आपल्यामध्ये नसतो. सतत असं वाटतं की म्हणजे खूप काही आपल्याला येतं, एखाद्या व्यक्तीला खूप काही येतं, मात्र तो दबकत असतो बोलायला, कारण त्याची त्वचा सुरतुकलेली असते किंवा काळपट असते, चेहरा सावळा असतो किंवा त्वचा सावळी असते. आणि अशाने काय होतं, जरी एखाद्या व्यक्तीला येत असेल एखादी गोष्ट तरी देखील तो पटकन उभा राहत नाही, म्हणजे स्वतःमध्येच कॉन्फिडन्स कुठं ना कुठं तरी डगमगायला सुरुवात ही होत असते. तर असं आपल्यासोबत देखील होत असेल आणि खरंच आपल्याला गोरं व्हायचं असेल तर नक्कीच हा जो उपाय आहे तो सातत्याने फक्त पंधरा दिवस करून पहा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट हा भेटल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, ज्यावेळी आपल्याला एखादी गोष्ट कापते किंवा लागते त्यावेळी पहिली पूर्वीची जी माणसं आहेत ती तुरटी चोळायची. तुरटी चोळली की रक्त जाग्यावरती थांबतं. तसेच आपला जो चेहरा आहे, चेहऱ्यावरती जास्त जर सुरतुक्या पडल्या असतील तर तुरटीच्या पाण्याने जर आपण चेहरा धुतला तर याने देखील आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या सुरतुक्या आहेत किंवा काळपट डाग आहेत ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि चेहरा अतिशय निथळ आणि चमकदार दिसायला सुरुवातही होत असते. तर आपल्याला आधार या तुरटीचाच घ्यायचा आहे. बघा, ज्यावेळी आपले दात पिवळसर वाटतात किंवा हलतात किंवा दातामध्ये कीड लागते अशा वेळी जरी आपण तुरटीच्या पाण्याने चुळा भरायला सुरुवात केल्या, म्हणजे एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुरटी फिरवून घ्यायची आहे आणि नंतर त्या पाण्याने आपल्याला चूळ भरायची आहे. याने काय होतं तर आपले दात आवळ आवळ होण्यासाठी मदत होते, जाम होतात दात. यासोबतच आपल्या दातांचा पिवळसर जो पणा आहे आणि तोंडाची जी दुर्गंधी आहे ती पूर्णपणे नाहीशी होते. तुम्ही एक वेळ ट्राय करा, तुम्हाला देखील खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तसेच तुरटीमध्ये नकारात्मकता घालवण्याचे देखील अतिशय अद्भुत गुण आहेत. जर आपण तुरटीचा वापर जर घरामध्ये काही गोष्टींसाठी केला तर आपण कोणत्या प्रकारे सुखी राहू शकतो याचाही व्हिडिओ आपल्या या चॅनेलवरती आहे. तुम्ही नक्कीच तो देखील व्हिडिओ पाहावा की ज्यामुळे घरातील नकारात्मकताही दूर होईल. तर आज आपण पाहणार आहोत शरीरासाठी. तर आपल्याला काय करायचं आहे, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, तो बारीक वाटायचा आहे आणि रोजच्या रोज आंघोळ करताना एक चमचाभर तुरटी ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याने आंघोळ करायची आहे. पूर्णपणे सुरतुक्या तुमच्या शरीरावरच्या गायब या होत असतात आणि चेहरा, त्वचा, स्किन ही गोरी व्हायला सुरुवात ही होत असते. यासोबतच दुसरी एक वस्तू ती म्हणजे कोरफड. कोरफडीने देखील सुरतुक्या गायब होतात आणि चेहरा असो, स्किन असो, आपल्या हातापायांना देखील आपण कोरफड लावू शकतो. कोणताही साईड इफेक्ट होत नाही तुरटीने किंवा कोरफडीने, कोणताही साईड इफेक्ट होत नाही. मात्र ज्यावेळी तुम्ही केस धुणार असाल त्यावेळेस केस धुण्यासाठी तुरटीचं पाणी वापरू नका. दुसरं एखादं साधं नॉर्मल पाणी घ्या आणि त्याने केस धुवा. मात्र शरीर ज्यावेळी तुम्ही इतर अवयव ज्यावेळी आंघोळ करणार असाल, केस धुणार नसाल, अशा वेळी तुरटीच्या पाण्याचा वापर करा. केसांमध्ये फक्त तुरटीचं पाणी जाऊ देऊ नका. काय होतं की केसांमध्ये जर आपण तुरटीच्या पाण्याने केस धुतले तर अशा वेळी आपले केस अकाली पांढरे होण्याची देखील शक्यता असते. यासाठी आपल्याला तुरटीचा वापर हा आपल्या केसांच्यासाठी करणं टाळायचा आहे. मात्र ॲलोवेरा जी आहे, जी कोरफड आहे, ते आपण केसांना लावू शकतो आणि शरीराला देखील लावू शकतो. काय करायचं आहे, तुमच्या नॅचरल कोरफड घ्या, कोणतंही जेल वगैरे वापरू नका. जी कोरफडीचं रोप तुमच्या घरामध्ये असेल किंवा आसपास असेल अशा ठिकाणाहून कोरफड आणायची आहे आणि हाताला, पायाला, चेहऱ्याला लावायचे आहे. केसामध्ये जर डॅन्ड्रफ असेल, केस गळती जास्त होत असेल किंवा केसांना फाट्या वगैरे जास्त फुटल्या असतील तर अशा वेळेस देखील तुम्ही ही जी कोरफड आहे ती आपल्या केसांना देखील याचा जो गर आहे तो काढायचा आणि केसांना लावायचा आणि चेहऱ्याला, त्वचेला देखील याचा गरच लावायचा आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की आपला चेहरा छान, स्किन आपली अतिशय मुलायम व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला कोरफडीचा देखील वापर तुम्ही करू शकता. दोन्हीपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही वापरू शकता, तुम्हाला रिझल्ट हे खूप छान येणार आहेत. मात्र कोरफड ज्यावेळी तुम्ही अप्लाय कराल, ज्यावेळी शरीराला लावाल त्यावेळी काय करायचं आहे, पंधरा मिनिट थांबायचं आहे आणि पंधरा मिनिटांनंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघा, जर तुम्ही हाताला लावणार असाल तर हात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर पुसायचे, नंतर त्याच्यावरती कोरफड लावायची आहे, गर काढायचा कोरफडीचा आणि तो लावायचा आहे. पंधरा मिनिट ठेवायचा आहे, नंतर पंधरा मिनिटांनी पुन्हा स्वच्छ धुवून काढायचं आहे साध्या पाण्याने. मात्र नंतर आपल्या जे हात पाय आहेत त्यांना पटकन वॅसलीन वगैरे असं काही लावायचं नाही. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही म्हणजे धुतल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी तुम्ही जे काही लावायचं असेल बॉडी लोशन वगैरे ते लावू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.